मित्र हो, आपल्या शेतीच्या कामात आधुनिकता आणण्यासाठी ट्रॅक्टर हे सर्वात महत्त्वाचं कृषी उपकरण आहे. परंतु हाच ट्रॅक्टर खरेदी करण्यासाठी खूप मोठी रक्कम मोजावी लागते. आता हा ट्रॅक्टर खरेदीसाठी येणारा मोठा खर्च लक्षात घेऊन केंद्र आणि राज्य सरकार आपल्या शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर अनुदान योजना राबवत आहे. या सध्या सध्या या अनुदानासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया mahadbt शेतकरी पोर्टल जो आहे यावरती सुरू झालेली आहे. जर आपण सुद्धा नवीन ट्रॅक्टर खरेदी करून सरकारी अनुदान मिळवू इच्छित असाल तर आपल्याला अर्ज करण्याची ही सुवर्ण संधी आहे. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अर्ज करण्याची संपूर्ण स्टेप बाय स्टेप प्रक्रिया काळजीपूर्वक माहिती करून घ्या आणि कुठलीही चूक न करता अगदी अचूकपणे आपला अर्ज आपण सादर केल्यास या योजनेचा लाभ आपल्याला सुद्धा मिळू शकतो. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay G R या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, ट्रॅक्टर अनुदानासाठी ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी आपलं mahadbt पोर्टलवरील प्रोफाईल जे आहे ते शंभर टक्के पूर्ण असल्याची सर्वप्रथम आपण खात्री करून घ्यायची आहे, कारण अनेक शेतकऱ्यांचं प्रोफाईल अपूर्ण असतं आणि प्रोफाईल अपूर्ण असेल तर आपला अर्ज हा बाद होऊ शकतो. आणि अर्ज सादर करताना आपल्याला काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहेत, तर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी ही सर्व कागदपत्रे आपल्याकडे असणं आवश्यक आहे. त्यात सर्वप्रथम आधार कार्ड आणि बँक खाते हे दोन्हीही लिंक असणं अनिवार्य आहे, म्हणजेच आधार लिंक्ड बँक अकाउंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे. सातबारा उतारा, आठ अ, जातीचा दाखला जर आरक्षणातून आपल्याला जर अनुदान घ्यायचं असेल तर त्यासाठी आवश्यक आहे. तसंच ट्रॅक्टर खरेदी केले नसल्याचं शपथपत्र आपल्याला द्यावं लागेल. आता आपण mahadbt पोर्टलवरची लॉग इन प्रक्रिया कशी आहे ते जाणून घेऊयात. ट्रॅक्टर अनुदानासाठी अर्ज भरण्याची सुरुवात ही आपल्याला या mahadbt farmer पोर्टलवरूनच करावी लागते. अगदी आपण आपल्या मोबाईलवरून सुद्धा ही प्रक्रिया करू शकतो. आता mahadbt पोर्टल आपण उघडायचं आहे आणि जर मोबाईल असेल तर मोबाईलला क्रोममध्ये जाऊन mahadbt farmer log in असं सर्च केलं की आपल्याला सर्वप्रथम जे अधिकृत वेबसाईट येते त्यावरती क्लिक करायचं आहे. वेबसाईट उघडताच काही महत्त्वाच्या सूचना असतील त्या वाचायच्या आहेत आणि ओके या पर्यायावरती क्लिक करायचं आहे.
आता लॉग इन करण्यासाठी तिथे आपल्याला अनेक पर्याय उपलब्ध असतात. त्यामध्ये शेतकरी I D अधिक पासवर्ड, नोंदणीकृत युजर I D आणि पासवर्ड टाकून किंवा शेतकरी I D आणि ओ टी पी टाकून हा सर्वात सोपा आणि सुरक्षित मार्ग आहे. येथे आपण आपला फार्मर I D टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे किंवा आधार क्रमांक आणि ओ टी पी, आपण आपला आधार क्रमांक टाकून सेंड ओ टी पीवर क्लिक केलं की ओ टी पी आपल्या आधार लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावरती येतो. आता ओ टी पी पडताळणी, आपल्या मोबाईलवर आलेला ओ टी पी जो आहे तो नमूद करून आपण चेक ओ टी पी पर्यायावरती क्लिक करून लॉग इन पूर्ण करायचं आहे. आता लॉग इन केल्यानंतर मित्र आपल्याला ट्रॅक्टर अनुदानासाठी एक ते त्या ठिकाणी विशिष्ट अर्ज असतो तो भरायचा आहे. यासाठी लॉग इन केल्यानंतर डाव्या बाजूला ॲप्लाय फॉर the component म्हणजेच घटकांसाठी अर्ज करा या पर्यायावरती आपण क्लिक करणार आहोत. येथे कृषी यांत्रिकीकरण म्हणजेच ॲग्रिकल्चरल मेकॅनायझेशन हा पर्याय आपण निवडायचा आहे. यामध्ये मुख्य घटक आणि उपघटक आपल्याला परत निवडावे लागतात. तर मुख्य घटक मेन कॉम्पोनंट या ठिकाणी कृषी यंत्रसामग्रीचे यांत्रिकीकरण, खरेदीसाठी वित्तीय सहाय्य, agricultural machinery mechanisation, purchase financial assistance हा पर्याय निवडायचा आहे. आणि नंतर उपघटक सब कॉम्पोनंट यामध्ये ट्रॅक्टर हा पर्याय आपण निवडायचा आहे. आता त्या ठिकाणी आपल्याला ट्रॅक्टरचे तपशील भरावे लागतात. ट्रॅक्टर निवडल्यानंतर आपल्याला ट्रॅक्टर संबंधित जो काही तांत्रिक तपशील आहे त्या तपशिलाची निवड करावी लागेल. ट्रॅक्टरचा प्रकार दोन चाकी किंवा चार चाकी ट्रॅक्टर हवा आहे त्याची आपण निवड करायची आहे. नंतर एच पी, किती एच पीचा ट्रॅक्टर आपल्याला आवश्यक आहे किंवा खरेदी करायचा आहे. उदाहरणार्थ त्या ठिकाणी वीस ते चाळीस एच पी, चाळीस ते पन्नास एच पी किंवा पन्नास एच पीपेक्षा जास्त अशा वेगवेगळे पर्याय येतात. यातून तो पर्याय आपण निवडायचा आहे. तसंच ड्राईव्ह प्रकार, टू व्हील ड्राईव्ह किंवा फोर व्हील ड्राईव्ह यातून आपण योग्य पर्याय निवडायचा आहे. आणि कॅटेगरी वर्गवारी, तुम्ही कोणत्या प्रवर्गातून अर्ज करत आहात, उदाहरणार्थ सर्वसाधारण, अनुसूचित जाती किंवा जमाती, तो पर्याय आपण निवडायचा आहे. आणि आपला आता अर्ज सर्व तपशील भरल्यानंतर चेक बॉक्सवरती क्लिक करून सेव्ह या पर्यायावरती आपण क्लिक करायचं आहे, म्हणजे जतन करा हा पर्याय आपण निवडायचा आहे. यानंतर सबमिट ॲप्लिकेशन म्हणजे अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. अर्ज यशस्वीरित्या सादर झाल्यानंतर आपल्याला अनुदान शुल्क भरायचं आहे. यू पी आय, फोनपे किंवा क्यू आर कोड वापरून आपण हे पेमेंट करू शकतो. पेमेंट झाल्यानंतर पावतीची प्रिंटआउट जी आहे ते आपण आपल्या माहितीसाठी आणि भविष्यातील गरजेसाठी घेऊन ठेवायची आहे. आणि अर्जाची स्थिती तपासण्यासाठी आपण कंपोनंट हिस्ट्री या पर्यायावर म्हणजे घटक इतिहास या पर्यायावरती क्लिक करू शकतो.
अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रक्रिया मित्र काळजीपूर्वक पार पाडली तर आपल्याला ट्रॅक्टर अनुदानाचा लाभ मिळू शकतो. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून तसंच सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा आपलं केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टर अनुदान योजना घेऊन आलेला आहे याबद्दलची माहिती मिळेल आणि ते सुद्धा या ट्रॅक्टर अनुदानाचा लाभ घेऊ शकतील. मित्रो, अशाच अधिक माहितीसाठी आणि माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.